म्हणे मायवर ठोक, ठोक, ठोक.
ए! ठोक ठोक नाही.
मग? हा, कू, कू.
हा.
मी मला ठोक ठोक.
साडीचं नाव काय?
काय तुझ्या साडीचं नाव?
मला घेऊन चला.
कुठं, जत्रामध्ये?
हा, फुगे घ्यायला.
कुठं म्हणे मला घेऊन चला.
साडीचं नाव आहे.
साडीचं नाव.
हा.
शिंगार.
झाली तयारी.
कशी?
चालली साधी आणि सरळ.
असं, नंबर 2.
अगं नमस्कार मावशी.
काय रे पोरी, नमस्कार, नमस्कार. पोरी, आज गुरुवार बाजार मथुरेचा, विकण्यासाठी माल काय घेतला?
ए मावशी.
हा.
आत्या हो.
काय ग?
अगं माझं कशाला काढते?
तुझं तूच काढ ग, तुला हात नाही का?
ए, मला तुला बोलली.
हा ना.
ए मावशी.
हा.
मी विकायला गेली श्रीखंड.
श्रीखंड.
विकायला श्रीखंड.
विकायला घेतली श्रीखंड, मग तो भाऊ दावी एवढं मोठं लोखंड.
ए, मी का भंगारवाली लागली का तुला?
नाही का?
नाही.
विकायला घेतलं श्रीखंड.
विकायला श्रीखंड.
हो.
त्याचा अंगात ब्लाऊज.
सहावारी साडी. अंगात ब्लाऊज.
होटाला लाली.
लाली.
डोळ्यात काजळ.
काजळ.
झाली माझी तयारी. चालली बाजारला.
हा.
ए मावशी.
हा.
आत्या हो.
हो.
अगं बाजारात जाते का?
कशी जाते?
अगं काय ग?
हो, इकडे हो, इकडे हो, इकडे हो.
कशाला?
अरे तुला पाठ उचलून द्यायला. नाही का?
झाली तयारी.
हा.
चालली बाजारला.
हा.
चालेल.
नंबर 3.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मावशीबाई.
हा.
विकण्याकरता घेतलंय ना.
काय घेत?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा.
हा.
आणि या गरीबाचा कोणी हलवा?
ए चावट, अगं तसं नाही, माझा माल आहे ना, मोठे लोक किती ती पैशावाली, ती पैशावाली मंडळी ना, ती मागं बसती.
हा.
ही पुढची मंडळी बिचारी लई गरीब आहे, त्यापाशी पैसा नाहीये.
असं ना?
हा.
म्हणजे पुढची मंडळी गरीब आहे.
हो.
ते तुझा हलवा खाणार नाही, मोठे लोक तुझा हलवा खाणार. किती वेडी आहे पोरी तू. अगं जे गरीब लोक खातील ते मोठे लोक खाणार नाही.
कसं बरं?
पैसे मोडत नाही, पैसे मोडत नाही, पैसे खर्चत नाही.
बरोबर.
आणि गरीब काय करतो? अगं 200 रुपये रोजाने कामाला जातो.
हा.
100 रुपये घरात देतो, 100 रुपयाची दारू आणून घेतो, 50 रुपये तुझ्यासारखीला देऊन हलवून मोकळा होतो.
ए, हलवा खाऊन.
हा, हलवा खाऊन मोकळा होतो.
शिंगार.
शिंगार काय केला?
पाय पंजे.
पाय पंजे.
हातात बांगड्या.
बांगड्या.
होटाला लाली.
लाली. हा.
मावशी, माझ्या साडीचं नाव काय?
ए पोरी, साडीला भारी आहे का? चमा, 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 चमा.
माझ्या साडीचं नाव आहे.
काय तुझ्या साडीचं नाव?
रसगुल्ला.
रसगुल्ला. तसं माझ्या साडीचं नाव.
हा, काय नाव आहे तुझ्या साडीचं?
पाय ना, किती भारी साडी आहे पोरी. मग, मग, मग तुझ्या साडीचं नाव?
रसगुल्ला.
माझ्या बी साडीचं नाव एकच गुल्ला.
हे कोणत्या साडीचं नाव राहतं का?
भारी कंपनी.
मावशीबाई.
हा.
झाली तयारी, बाजारात जाते.
कशी जाते?
मावशी कशी जाते?
मावशी नाही जात, तू जाते.
थोडे थांब ना, मी जाते, चालली साधी आणि सरळ.
असं ना?
मावशीबाई.
हा?
निघायचं ना मग?
निघायचं ना?
हा?
चला मग.
हो, हो, डांगा.